शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. बोगस DAP पासून सावधान, टोळ्या सक्रिय, राज्यात 2 ठिकाणी धाडी. रासायनिक खतांच्या किमती भडकल्या असताना बोगस खत बनवणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. मराठवाड्यात 2 ठिकाणी धाडी टाकून बनावट DAP जप्त करण्यात आला आहे. केंद्राच्या अस्थिर धोरणाने कांद्याची चहूबाजूंनी कोंडी. केंद्र सरकारच्या कांदासंबंधी निर्णयाचे परिणाम कांदा उत्पादक, व्यापारी, निर्यातदार यांच्यासह अवलंबून असणाऱ्या भागीदारांना गेल्या 2 वर्षांपासून सोसावे लागत आहेत. निर्यात अस्थिर असल्याने भरवशाचा कांदा निर्यातदार देश म्हणून भारताची ओळख पुसली जात आहे. परिणामी केंद्राच्या अस्थिर धोरणामुळे कांद्याची चहूबाजूंनी कोंडी झाली आहे. देशात आतापर्यंत 14 लाख टन सोयाबीन खरेदी, उद्दिष्टाच्या 41%च खरेदी. महाराष्ट्र, राजस्थानात खरेदी सुरू. देशभरात केंद्र सरकारने आतापर्यंत हमीभावाने 14 लाख टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही खरेदी एकूण उद्दिष्टाच्या केवळ 41% पूर्ण झाली आहे. आता केवळ महाराष्ट्र आणि राजस्थानमध्येच खरेदी केंद्र सुरू आहे. इतर राज्यांमध्ये खरेदी बंद झाली आहे. एकूण खरेदीत मध्य प्रदेश सर्वाधिक 6,22,000 टन तर महाराष्ट्रात 5,50,000 टन खरेदी झाली आहे. देशातील शेतकरी आजही हमीभावाने खरेदीची वाट पाहत आहे. बांगलादेशाने हटवले खाद्यतेलावरील आयात शुल्क. राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर देशातील खाद्यतेलाची गरज भागवण्यासोबतच सामान्यांना ते परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावे याकरिता बांगलादेशाने खाद्यतेलावरील आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच आयात खाद्यतेलावरील व्हॅट देखील 15वरून 5% करण्यात आला आहे. त्यामुळे देशातील नागरिकांना खाद्यतेल स्वस्त मिळणार. बांगलादेशाकडून कांद्यावर पुन्हा 10% आयात शुल्क. कांदा उत्पादक शेतकरी, निर्यातदारांची झाली डोकेदुखी. भारतीय कांद्याचा सर्वात मोठा आयातदार असलेल्या बांगलादेशाने कांदा आयातीवर गुरुवारी 10% आयात शुल्क लागू केले आहे. परिणामी कांदा निर्यातीचे कामकाज पुन्हा अस्थिर होण्याची चिन्हे असून कांदा उत्पादक शेतकरी व निर्यातदारांची डोकेदुखी वाढली आहे. गहू, हरभरा, मक्याला पसंती. देशातील रब्बीची हंगामातील स्थिती. पेरण्या अंतिम टप्प्यात. चालू रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी यंदा गहू, हरभरा आणि मक्याला पसंती दिल्याचे दिसत आहे. गहू आणि मक्याची पेरणी सरासरी क्षेत्राच्या पुढे गेली आहे. भाताची लागवड गेल्या वर्षापेक्षा आघाडीवर पोहोचली आहे, मात्र सरासरीच्या तुलनेत कमी आहे. ज्वारी, मूग आणि उडदाचा पेराही कमी झाला आहे. तर एकूण रब्बी लागवड गेल्या वर्षाच्या तुलनेत आघाडीवर आहे. लवकरच रब्बीची लागवड संपेल अशी स्थिती आहे. नांदेडमधील आत्महत्याग्रस्तांच्या वारसांसाठी मदत निधीच नाही, 4 महिन्यांपासून निधी मिळेना, तब्बल 90 प्रकरणे प्रलंबित. नांदेड जिल्ह्यातील सततच्या दुष्काळामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सत्र सुरूच आहे. 2024मध्ये जिल्ह्यातील 167 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. शासनाकडे या आत्महत्याग्रस्तांच्या वारसाला देण्यासाठी पैसे नसल्यामुळे मागील 4 महिन्यांपासून 90 प्रकरणात वारसांना छदामही देण्यात आलेला नसल्याची बाब सध्या समोर येत आहे.
दुधाचे अनुदान 3.5 महिन्यांपासून रखडले. जिल्हा दूध विकास विभागाचे ऑक्टोबरपासून प्रस्तावच घेतलेले नाहीत. बारामती दूध संघाच्या अध्यक्षपदी काकोरे तर उपाध्यक्षपदी वावणे. राज्यात तूर 6,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल.